ते ज्ञान आणि वैराग्य, आध्यात्मिक अनुभूती ज्यांचं जीवन आणि चरित्र आकाशा एवढ्या व्यापक गौरवानं विस्मयादिकपणे सन्मानित करण्यात आलं, ते जगतवंदनीय जगतमान्य जगद्गुरु तुकोबाराय यांच्या देहू इंद्रायणीच्या ठिकाणी स्नानाचा कार्यक्रम चाललेला आहे.
या ठिकाणी
एकंदर हे आमचे प्रगतशील बागायतदार मनोहर सेठ यांचं स्नान झालं. हे का आता ते कपडे बदलण्याचं काम चाललेलं आहे. इकडे हे का बाप्पू, तिकडं आणि का आबा, ते हो का आपलं आबांना बी आपण ओळखत असाल. आणि हो का आमचे गुरुवर्य, हे हो का आमचं ही विठ्ठल बाप्पा, हे हो का त्यांचं स्नान झालं. स्नान उरकून आता आमचं सध्या दर्शनासाठी चाललेली आमची लगबग. आता दर्शनाला पवित्र किनारा आणि तुकोबारायांचं वास्तव्य या निसर्गरम्य वातावरणात असणारं हे देहूचं जगप्रसिद्ध तुकोबारायांचं हे मंदिर, इंद्रायणीचा पवित्र किनारा.
इंद्रायणीचा वैभव वैभव पडेल.
इंद्रायणीच्या स्नानासाठी चाललेली भाविक भक्तांची लगबग.
निर्मळ आहे तिथल्या तुम्ही नव्हता तेव्हा काय सांगायचं.
इंद्रायणीचा पवित्र किनारा आणि हे इंद्रायणीचं पात्र. इंद्रायणीच्या पात्रामध्ये विहार करणारे हे पानपक्षी म्हणजे बदक. मनसोक्त पाण्यामध्ये विहार करणारे हे पानपक्षी. संपूर्ण परिसर आणि इंद्रायणीच्या पाण्यामध्ये असणारी ही जलपर्णी बघितलं. सुंदर नयनरम्य असं हे वातावरण. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या मंदिराकडे जाणारे हे प्रवेशद्वार. सुंदर तुकोबारायाच्या मंदिराकडे जाणारे हे प्रवेशद्वार. तुकोबारायांचे प्रत्यक्ष मंदिर. हा संपूर्ण तुकोबारायांच्या मंदिराचा परिसर. पाहिलं तुकोबारायाच्या मंदिरातील हा संपूर्ण नजराणा.
परत परत गर्दी होते ना.
गारेचा गणपती. तुकोबारायांच्या महाद्वारासमोरील हा संपूर्ण नजराणा.
तुकोबारायांचं दर्शन झालं आणि मनसोक्त तुकोबारायाचं दर्शन करून आता आमचं पुढील प्रयाण भंडारा डोंगर. एकंदर आमचं आता भंडारा डोंगराकडे प्रयाण होणार आहे. भंडारा डोंगरावरचं दर्शन वगैरे करून एकंदर हा संपूर्ण मंदिरासमोरील चित्रीकरण.
एक केलाय समजा.
मंदिरासमोरील ही गजबजलेली बाजारपेठ आणि एकंदर भाविक भक्तांची झुंबड, याने की दर्शनासाठी येणारे हे भाविक भक्त.
जया जय कोणी गणे येते का जयांते.
नवसाला पावणारा गणपती म्हणजे नवशा गणपती.
नवसाला पाहुणा. नवसा गणपती नाव सांग ना. नवस म्हणजे नवसाला.
चिंतामणी गणराया. पाहिलं का, डोळ्याचं पारणं फेडणारा हा श्री गणेशा. तुकोबारायांचं वैकुंठ गमनाचं हे ठिकाण पाहिलं का? हे तुकोबारायांचं वैकुंठ गमनाचं पवित्र स्थान. तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाच्या पवित्र ठिकाणाचा हा संपूर्ण व्हिडिओ.